बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक पुरुषोत्तम रोहणकर लिखित कादंबरी सुरंगा, प्रकरण दुसरे. ठीक रात्री 12 वाजता आम्ही दोघेही अगदी उठल्यासारखेच गेलो. तिकीट विक्री जोरात व जोमात सुरू होती. तुफान गर्दी होती लोकांची. लंगोट्या चोरांपासून तर पागोट्या थोरांपर्यंत. आम्ही मागच्या बाजूला जाऊन गणपाला गाठलं. गणपा, आमची बसायची सोय कर. कुणाजवळ? बाईजवळ? बाई सुरंगे? चुप, जलशात म्हणतोय आम्ही. असं होय, या माझ्या मागणं. आम्ही त्याच्या मागे गेलो. समोरच्या खुर्च्यांच्या रांगेत अगदी मध्यभागी आम्ही बसलो. एकूण 4 मुली आणि त्यात पाचवी सुरंगा. छान नाचत होत्या. लोक शिट्ट्या मारत होते. कोणी तिचा हात पकडत होता. ते पाहून मी राजला म्हणालो, किती सुंदर मुली असतात अशा जलशात, पण या समाजात प्रेम लग्न करून देत नाहीत. या समाजात फक्त बाया नाचतात व हरामची खमाई खातात. ते फक्त यांची माणसं. यामध्ये बाप आपली मुलगीसुद्धा दुसऱ्यासोबत शय्यासोबत करायला लावतो, ते केवळ पैशासाठी. त्यावेळी तो नातेगोतेही विसरतो. जाऊ दे ते, इकडे बघ, सुरंगा कशी नाचते ते बघ. कार्यक्रम संपला त्यावेळी टाळ्यांचा कडकडाट झाला आणि संपला. सारे प्रेक्षक बाहेर जाऊ लागले. मीही उठलो. चल राजा चल. तेवढ्यात गणपा आला. पाहुणं, बाईनं बोलावलंय. तसं राजानं मला डोळा मारला. आम्ही राहोटीत आलो. सुरंगा पायातले घुंगरू सोडत होती. आम्हाला पाहताच ती म्हणाली, या. एका सतरंजीवर आम्ही बसलो. मनात माझ्या खूप वादळ होतं. तिची जवानी मला अस्वस्थ करत होती. कसा वाटला नाच? एकदम छान, मी बोललो. ती हसली. जाईजुईच्या कळ्यांसारखे भासले तिचे पांढरे शुभ्र दात. चहा घेता? नको. का? माझ्या हातचा आवडत नाही? तुझ्या हातचा? मग अवश्य घेऊ. नाहीतरी आता झोप येणारच नाही. रात्रभर तूच डोळ्यांसमोर नाचणार, तेव्हा चहा पिऊन जागलेलं बरं. ती हसली खळखळून. तुमचं आपलं काहीतरीच. खोटं नाही सांगत, खरंच झोप येणार नाही आज.
एक सांगू मी, तुम्ही जर तमाशाला आला नसतात तर मी इतकं छान नाचूच शकले नसते. असं कसं? राजा बोललाच. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण मी सांगते, आपल्या माणसांसमोर नाचताना एक वेगळीच धुंदी असते, तशी परक्यासमोर नसते. तिच्या डोळ्यांत आमच्याविषयी एक आत्मिक आपुलकीचा ओलावा पाजरत होता. घड्याळाचे काटे पुढे पुढे सरकत होते. चहा आला. सुरंगानं एक कप बशी राजेशला दिली आणि दुसरी मला देणार एवढ्यात तिच्या पायात साडी अडकल्यामुळे तिचा हातचा चहा धाडकन खाली पडला. बरं झालं मी थोडा दूर होतो. कपबशी सावरण्याच्या प्रयत्नात तिचा संपूर्ण तळहात गरम चहानं भाजला होता. अगं आई गो म्हणून ती खालीच बसली. मी ताबडतोब तिचा हात पकडला. आपल्या रुमालानं तिचा हात पुसला. क्षण दोन क्षण तिचा हात माझ्याच हाती होता. आपण चहा घेण्याला होकार दिला नसता तर तिचा हात चहानं भाजला नसता. आपणच चूक केली या जाणीवेनं मी थोडा खजील झालो. म्हणालो, उगीच तू चहा केलास, उगाच त्रास. छे हो, तसं काही नाही. तुझा हात भाजला, होईल बरा. माझ्याकडे बर्नाल आहे, उद्या सकाळीच घेऊन येईन. तिनं हसल्यासारखं केलं. मग तिनं गणपाला आवाज दिला, गणपा, आतून पाहुण्यांना चहा आण. आणतो ग बाई. गणपानं कपबशी आणली. मी चहा घेतला, सुरंगानेही घेतला. नंतर आम्ही उठलो. रात्र होते, जातो आम्ही. मनात काकासाहेबांची आठवण होती. न जाणे ते झोपेतून उठून बाहेरच्या बैठकीत आले तर, मला पाहतील आणि बेडवर मी नाही दिसलो तर? माझ्या अंगावर भीतीचा काटा सरकला. चलतो. होय. सुरंगा आमच्याबरोबर राहोटी बाहेर आली. बर्नाल उद्या आणेन. ठीक आहे. आणि आम्ही चालू लागलो. दुसऱ्या दिवशी भल्या सकाळी राजा आला तेव्हा मी साखर झोपेत गुलाबी थंडीत इंद्रधनुषी स्वप्न पाहत पलंगावर पडलो होतो. त्यात व्यत्यय आणला राजानं. मी उठलो. का रे, रात्रभर झोपला नाहीस वाटतं? सुरंगाबाईनं रात्रभर त्रास दिलेला दिसतोय. तिचं जाऊ दे रे, पण अण्णांनी रात्रभर झोपू दिलं नाही. तब्येत बिघडली त्यांची. अण्णा म्हणजे राजेशचे वडील, रिटायर्ड पोस्टमास्टर आहेत ते. एवढ्यात वय झालं, त्यामुळे तब्येतीची तक्रार नेहमीच असते. म्हणून मी म्हणालो, मग डॉक्टरांना दाखवून दे.
रात्रभर डॉक्टर हजर होते. त्यांच्या मते अण्णांना जे जे हॉस्पिटल मुंबईला न्यावं लागेल. मी जायची तयारी केली. जवळ 1000 रुपये घेतले, पण आणखी पैशाची गरज आहे. तू मला 500 रुपये दे. ठीक आहे. मी उठलो, आत आलो. पेटीतले 500 रुपये काढून मी त्याला दिले. तू निघायची तयारी कर, मी तोंड धुवून येतोच तुझ्याकडे. मी तोंड धुतले, चहा घेतला आणि गेलो त्याच्याकडे. बैलगाडीनं गादी टाकून अण्णांना झोपवलं होतं. वडगाव फाट्यावर बैलजोडी जाणार होती. राजाही गाडीत बसला. सोबत मोठा भाऊ महेशही घेतला. अच्छा. बैलगाडी सुरू झाली. राजेश, मुंबईला पोचल्यानंतर पत्र दे, वाटल्यास तार पाठव. हो हो, अगदी न विसरता. अण्णांची तब्येत कळव. जरूर जरूर. बैलगाडी दिशेनाशी झाल्यावर मी काहीसा खिन्न मनाने घरी परत आलो. माझा बालमित्र मुंबईला गेला होता. या आमच्या खेड्यात तोच एक आणि एकच मित्र होता. तोही निघून गेला. अण्णांची तब्येत बरी होईपर्यंत तो परत येणार नव्हता आणि इथे मी एकटाच राहणार होतो. आता कसे दिवस जातील माझ्या खेडेगावात? करमणुकीसाठी काही नसतं, ना सिनेमा, ना नाटक, ना बगीचा, ना खेळ. त्यामुळं माझी मोठी पंचायत झाली. मी मनाशीच हताश झालो. घरी आराम खुर्चीत पडून राहिलो कितीतरी वेळ. सकाळचे 6 वाजल्याचे ठोके घड्याळानं दिले. तसा शंकर म्हणाला, छोटे पाटील, स्नान करून घ्या. मी उठलो, तोंड वगैरे धुवून आंघोळ केली, देवपूजा आटोपली. आईनं चहा आणला. गेला का राजेश मुंबईला? हो आई. अलीकडे अण्णांची नेहमीच तब्येत बिघडते. वयमानानं चालायचंच आई. नंतर मी माझ्या सुटकेसमधलं बर्नान घेतलं, सुरंगाच्या हाताला लावायचं मलम, आणि आईला म्हणालो, आई, मी जेवायला उशिराच येईन. कोठे जातो? मळ्यात बसतो पुस्तक वाचत. आईला थाप देणं अपरिहार्य होतं आणि मी निघालो. खरं म्हणजे निघताना राजेशची सारखी आठवण येत होती. एक से दो भले म्हणतात ते खोटं नाही. मी मात्र मनाशी सुरंगाशी कसं बोलावं, काय बोलावं याचा विचार करू लागलो. राहोटीजवळ आलो. सुदैवानं सुरंगा बाहेरच उभी होती. मला पाहून ती हसली. या. आम्ही दोघं राहोटीत आलो. चटईवर मी बसलो, ती थोड्या अंतरावर बसली. बर्नाला आणला. बरं झालं, रात्रभर हातात आग होती. दाखव हात. हाताला पट्टी बांधलेली होती. मी ती पट्टी सोडू लागलो तशी ती किंचाळली. आई गो, हळू, दुखतंय?
हाताला मलम लावलं. ती माझ्याकडे पाहत होती, लाजत होती. मी वाटच पाहत होते तुमची. लवकरच येणार होतो, परंतु राजेश बॉम्बेला गेला. बॉम्बेला? त्याच्या वडिलांची तब्येत बिघडली. बॉम्बेला जे जे हॉस्पिटलमध्ये भरती करेल तो. थोडी पैशांची गरज होती म्हणून पहाटेच आला होता तो माझ्याकडे. त्यानं झोपेतून उठवलं मला. झोप लागली होती? तिचा प्रश्न खोचक व सूचक होता. तशी फार नाही, मी म्हणालो, कारण डोळे मिटून घेतले की की तूच डोळ्यांसमोर दिसतेस. खरं? अगदी खरं. तुझा गोरापान देखना चेहरा, बोलके डोळे, लाल चुटूक ओठ. पुरे पुरे. खोटं नाही सांगत मी. खूप सुंदर आहेस तू. आणि तुम्ही सुद्धा. तुझ्या इतका नाही. तुम्हाला काय माहीत? मी दररोज आरशात बघतो ना. माझ्या मनात बघा किती सुंदर आहात ते. सुरंगा. तिने हळूच हात हातात घेतला, हळूच चुंबन घेतलं हातांचं. सुरंगा. मी तिला हळूच जवळ घेतलं. तिच्या ओठावर मी माझे ओठ टेकवले. तशा तिनं डोळ्यांच्या शिंपल्या हळूच मिटल्या. गोऱ्या पान हाताचा विळखा माझ्या गळ्याभोवती पडला. तिच्या ओठांची नि गालांची अगणित चुंबनं घेत राहिलो मी. ती हळूच कुजबुजली, दाढी रुतते ना? आज तुझ्याकडे येण्याच्या गडबडीत दाढी केलीच नाही बघ. ती हसली, अधिकच गालाशी गाल लावू लागली. अत्यंत सुखानं गुरगुरू लागली. सुरंगा. तिच्या आईनं हाक मारली. तशी ती माझ्यापासून दूर झाली. काय आई? अगं जेवण कर ना. कर जेवण, मी चालतो. तुम्ही करा ना. मी घरी करीन. माझ्यासोबत पुढच्या वेळी. जातो. बसा, थोड्या वेळानं जेवण करीन. तुमच्या वाचून मला तरी कुठं करमतं. मी हसलो. पहिल्या भेटीतच मी वेडी झाली. खरं सांगू, रात्री तुम्ही गेल्यावर मीही झोपले नाही, नुसती पडून राहिले. रात्रभर तुमचा विचार डोक्यात, आपली सारखी आठवण. खरं? खोटं का सांगेन मी? पण मी म्हणते माणसानं बाईला इतकं बी झुरणी लावू नये. मी खळखळून हसलो. ती लाजली, लाजाळूच्या वेलीसारखी लाजली.
सुरंगा, अगं बाई जेवण, म्हणत गणपा आत आला. अगं बाई पाहुणं. हो, हाताचा मलम आणून दिला. बाई पाहुण्याचा मलम लावला तुझ्या हाताला? चुप. सुरंगानं त्याला चुप्प बसवलं तसा तो पळाला. आम्ही दोघेही हसलो. नंतर मी उठलो. अच्छा, रात्रीला या. यायला हरकत नाही ग, पण काकासाहेब फार कडक आहेत. त्यांना मी आत वाड्यात झोपू देतो आणि मी बाहेरच्या बैठकीत. तिथून तसाच तमाशाला येतो मी. आजही तसेच या. ती माझ्याजवळ उभी राहिली. माझ्या शर्टाचे छातीवरचे बटन व्यवस्थित लावू लागली. म्हणाली, तुम्ही आल्याशिवाय मी नाचणार नाही, सांगून ठेवते. बापरे, मग तर मी यायलाच पाहिजे. ती हसली. मीही हसलो. जातो. होकारदर्शक स्मित केलं तिनं आणि मी राहुटी बाहेर पडलो. योगायोग हे आमच्या राहत्या घराचे बिल्डिंगचे नाव. मेन रोडवर बसलेली इमारत. या इमारतीसमोरच्या प्रांगणात काकासाहेब माझी वाट पाहत बसलेलेच होते. मला पाहता क्षणीच ते उद्गारले, का रे, कुठे गेला होतास? माझी द्विधा मनस्थिती शंकरनं ओळखली असावी, कारण तो झटकन म्हणाला, मळ्यात आले होते छोटे पाटील. तो बाजूलाच हौदात पाणी भरत होता. त्यानं माझी बाजू सावरली. चल जेवण करू. आम्ही जेवण करायला बसलो. आईनं खास माझ्यासाठी माझ्या आवडीची बासुंदी केली होती. मी भरपूर जेवलो. दुपारला झोप काढली. चहा घेते वेळेस आईनं विषय काढला, आता लग्न केव्हा करणार आहेस? हे करू, एवढी का घाई आहे? घाई तुला नाही, मला आहे. माझ्याच्याने आता कामधंदा होत नाही. चटकन घरी सूनबाई आली म्हणजे बरं. येईल ग. आत्ता कुठं मी प्राध्यापक झालोय, जरा नोकरीचं बस्तान बसू दे. काही गरज नाही नोकरीची. घरी 150 एकर शेती दिली देवानं, ती सांभाळ, पाटीलकी सांभाळ. अगं पण तुम्ही दोघं आहात तोपर्यंत तरी मला नोकरी करू दे, तेवढीच हौस पुरी होईल. जशी तुझी इच्छा. आणि मी बाहेर पडलो. रात्रीला तमाशाला गेलो. अजून तमाशाला सुरुवातच व्हायची होती. सुरंगा मेकअप करीत होती. मी तिच्याकडे वळलो. तिची पाठ माझ्याकडे होती. मी चटकन गेलो आणि तिचे डोळे झाकले. तशी ती ओरडली, गणपा मेल्या सोड सोड.
मी डोळे सोडलेच नाहीत. अरे सोड ना, थांब दाखवते तुला इंगा, असं म्हणत आक्रमक पावित्र्यात तिनं झटक्यात मागं पाहिलं. मी तिचे डोळे सोडले. तुम्ही? आणि चक्क बिलगलीच मला. कार्यक्रमाची वेळ होत आली होती म्हणून ती दूर झाली. एक चुंबन, एक चुंबनानं समाधान होईल? दुसरं काही देत नाहीस तू? बाई देत नसते, तिच्याकडून घ्यायचं असतं, हक्कानं आणि हट्टानं. मग कधी धरू मी हट्ट? तुमची इच्छा असेल तेव्हा. तमाशाचा कार्यक्रम झाल्यानंतर. चालेल. पण काय ग तुझी आई? ती पलीकडच्या राहुटीत झोपत असते, मी गणपा ह्या राहुटीत. आज गणपाला दुसऱ्या राहुटीत पाठवून देईन, मग तुम्ही आणि मी. सुरंगा, जाते मी स्टेजवर. आणि ती गेली. कार्यक्रम संपला. मी राहुटीत आलो. आता जा की पाटील. गणपानं मध्येच नाक खुपसलं. गणपा. सुरंगानं त्याला दाटलं. तसा तो दचकला. तू त्या राहोटीत झोप. मी नाही झोपत, मी इथंच झोपतो. तुझ्याजवळ छान झोप लागते. मी झोपू देणार नाही. मग काय एकटीच झोपतेस राहोटीत? होय, माझी तब्येत बरोबर नाही, एकटीलाच पडू दे मला इथं जरा. आणि पाटील तुम्ही? गणपा. तसा गणपा पळाला. मी हसलो, तीही हसली. बसा, कपडे बदलते. अह, हे छान आहेत. गर्द हिरवा शालू, बुट्टीदार तंग ब्लाऊज, ब्लाऊजमधले ते टपोरे कबूतर. इश. तिच्या गुलाबी गालावर गुलाब पुष्प फुलले. मला यातलं काही कळत नाही. म्हणजे याच्यापूर्वी तू कोणासोबत, शय्यासोबत? नाही, मी गंगेसारखी आत्तापर्यंत पवित्र आहे. माझ्या जीवनात माझ्याशी शरीर सुखाची रांगोळी साजरी करणारे पहिले पहिले तुम्हीच. मी मनाशीच हसलो, म्हणालो, तू फक्त नको नको ना एवढं म्हणत जा, म्हणजे मग तुला पाहिजे ते सारं काही मिळेल. तुमचं आपलं काहीतरीच. दुसऱ्या क्षणी मी तिला कॉटवर झोपवलं. मी तोंड पुढं केलं. थांबा, मधुचंद्र आपला ना? अर्थात. मग तो तिसरा येतं कशाला?
तिसरा तो दिवा. अरे हो, दिव्याला घालवायला पाहिजे, पण नको, राहू दे तो. कशाला? बघायचंय मला, बिन वस्त्रात तू किती सुंदर दिसतेस ते. बेशरम. तिनं मानेला गोड हिसका दिला. विझवा बघू तो. अखेर दिवा मी विझवला आणि मग त्या अंधारात शृंगाराचे चांदणे फुलून आले. एकमेकांच्या अंगावर स्पर्श सुखाची नक्षी काढली जाऊ लागली. दोघंही एका वेगळ्या सुखाच्या सरोवरात मनसोक्त व मनमोकळं पोहू लागले. सुरंगाच्या सर्वांगावरून त्याचा हात फिरू लागला. एक एक करून त्याने तिची सर्व वस्त्रे दूर केली. तिची ती गोरी पान कमनीय काया पाहून त्याला ती अप्सराच वाटली. तिचे ते अतिसुंदर नग्न रूप तो पाहतच राहिला. तिने त्याला मिठी मारली तेव्हा तो सावध झाला. एक वादळ आलं आणि मग शांत झालं. अचानक मला काकासाहेबांची आठवण झाली. त्यांना हा प्रकार कळला तर? भीतीनं सरकन काटा अंगावर आला. सुरंगा, जातो मी. लवकरच. रात्रीचे 2:30 वाजलेत ग. काय करणार जाऊन? झोपणार एकटेच? तू पाहिजे होतीस जवळ. एवढं भाग्य कुठे आहे आमचं? लग्न होऊ दे, मग आपोआप भाग्य चालून येईल. उगीच आशा कशाला? तुम्ही मोठी माणसं, आम्ही लहान. तुम्ही पांढरपेशी माणसं, आम्ही जन्मतःच अनौरस. मग कशी होईल मी तुमची राणी? त्यात कधी कठीण नाही. तू माझी राणीच होशील. मात्र थोडं थांब. मुंबईला माझं नोकरीचं पद्धतशीर जमू दे जरा, मग लग्न करू आणि मग गुन्ह्या गोविंदानं संसार करू आपण. चार चौघीसारखं संसार सजवू. आपल्या राजा राणीच्या संसारात चिमणे युवराज होईल. एवढ्या लवकर नको, निदान 3 वर्ष तरी मुलं बाळ नको आपल्याला. आणि 3 वर्षानंतर एखादी मुलगी नको. मुलगी नकोच, पहिली मुलगा हवा. काय नाव ठेवशील आपल्या मुलाचं? तुम्ही तुमच्या आवडीचं नाव ठेवा. मी मुलीचं ठेवीन, मुलाचं तू ठेव. अच्छा, मुलाचं नाव प्रशांत ठेवू. ठीक. आता मुलीचं नाव मी सांगतो. नंदा सुनंदा ठेवू नाव. छान, कसे अनुरूप नाव निवडलेत ना आपण. बोलण्या बोलण्यात बराच वेळ निघून गेला. शेवटी मी उठलो. जा, उद्या या. आणि ती कंदील घेऊन बाहेर आली. कंदिलाच्या मंद प्रकाशात मी चालू लागलो.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.